पुढची बातमी पाहूयात. लालकृष्ण अडवाणींनी हिंदुत्व सोडलेलं नाही असं शेलार म्हणतात, कारण राज ठाकरेंच्या अडवाणींवरती केलेल्या वक्तव्यावरून आता शेलारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. हिंदीला विरोध करण्याची अडवाणींनी परवानगी दिली नाही असं सुद्धा सांगण्यात येत आहे.
Lalkrishna Advani Saint Patrick High School Christian missionary स्कूलमध्ये शिकले. हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या? कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी.
आम्ही नाही ना हिंदीला विरोध केला, तिसऱ्या भाषेला अडवाणीजींनी विरोध केलेला नाही ना. काहीतरी येईल ते तोंडात बोलायचं आणि म्हणून अपूर्ण हे राज ठाकरेंचं भाषण मी म्हटलं. आणि तुमची लेकरं ज्या शाळेत शिकली तिथे तिसरी भाषा मराठी आहे, ह्याचं उत्तर द्याल का? तुम्ही जे दुराग्रह दाखवता, मग बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकताना बॉम्बे नको मुंबई हे तुम्ही बोललात का? मला एक मनसेचा शिवसेनेचा नेता दाखवा.